श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. यंदा श्रावण मास 5 ऑगस्ट रोजी म्हणजेच श्रावण शुक्ल प्रतिपदेपासून सुरू होत आहे, तर 3 सप्टेंबर 2024 म्हणजेच श्रावण अमावास्या तिथीने श्रावण मास समाप्त होणार आहे. यंदा श्रावण महिन्यात शिव उपासनेसाठी एकूण 5 सोमवार मिळणार आहेत. यंदाचा श्रावण महिना खूप खास आहे, कारण श्रावण मासारंभ सोमवारपासून होत आहे. सोमवार हा देवांचे देव महादेव यांना समर्पित आहे. त्यात हा महिना धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे, कारण या महिन्यात विनायक चतुर्थी, नागपंचमी, शीतला सप्तमी, दुर्गाष्टमी, पुत्रदा एकादशी, नारळी पौर्णिमा, संकष्टी चतुर्थी, कालाष्टमी, अजा एकादशी, शनी प्रदोष व्रत, मासिक शिवरात्री असे महत्त्वाचे सण उत्सव येत आहेत. या सर्व व्रत उत्सवामुळे श्रावण महिन्याचे महत्त्व वाढले आहे. मान्यतानुसार श्रावणात महादेव आणि माता पार्वती पृथ्वीवर वास करतात. या काळात शिवपार्वतीची विधिवत पूजा केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. याच महिन्यात समुद्रमंथन झाले आणि भगवान महादेवांनी हलाहल विष प्राशन केले. हलाहल विष प्राशन केल्यामुळे उदयास आलेली आग शांत करण्यासाठी भक्त श्रावण महिन्यात महादेवांना जल अर्पण करतात. वर्षभर महादेवाची पूजा केल्याने जे फळ मिळते ते फक्त श्रावण महिन्यात पूजा केल्याने मिळते. तसेच या दिवशी जप, तपश्चर्या आणि ध्यान करणे चांगले मानले जाते. सोमवार हा चंद्रग्रहाचा दिवस आहे आणि चंद्राचा नियंत्रक भगवान महादेव आहे. या दिवशी पूजा केल्याने केवळ चंद्राचाच आशीर्वाद नाही तर महादेवांचा आशीर्वादसुद्धा आपल्याला प्राप्त होतो. सोमवारी महादेवांची पूजा विशेषतः वैवाहिक जीवनासाठी केली जाते. जर कुंडलीत विवाहाची शक्यता नसेल किंवा लग्न होण्यास अडचणी येत असतील तर श्रावणातल्या सोमवारी महादेवांची पूजा करावी. कुंडलीतील दोष किंवा आरोग्य संबंधित काही समस्या असतील तरीसुद्धा तुम्हाला आवर्जून श्रावणातल्या सोमवारी महादेवांची पूजाही करायची आहे. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला उद्या सकाळीच घरात या झाडाचं एक पान घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट नष्ट होऊन करोडपती होण्याची इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
72 वर्षांनी जुळून आलेला आहे दुर्मिळ योग. श्रावणाची सुरुवात ही श्रावणातल्या पहिल्या सोमवारापासूनच झालेली आहे. म्हणून आपल्याला उद्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून पांढरे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आणि त्यानंतर आपल्याला शिवलिंगावर विधिवत पूजाही करायची आहे. आता जर तुमच्याकडे घरी शिवलिंग असेल तर घरच्या घरीही तुम्ही पूजा करू शकतात किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊनसुद्धा पूजाही करू शकतात. तर आपल्याला काय करायचं आहे, महादेवांच्या शिवलिंगावर दुधाने किंवा जलाने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. त्यांना पांढरी फुलं अर्पण करून घ्यायची, त्यांना पांढरी मिठाई अतिशय प्रिय आहे ती अर्पण करून घ्यायची. त्यांना धोत्र्याची फळं, बेलपत्र हे आवर्जून आपल्याला अर्पण करून घ्यायचे. अशा रीतीने आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला काही सेवासुद्धा करायची आहेत. आपल्याला दररोज शिवलीला अमृताचा 11वा अध्यायाचं पठण हे करायचं. जर तुम्हाला दररोज करणं शक्य नसेल तर प्रत्येक सोमवारी तुम्हाला ह्याचा 11वा अध्यायाचं पठण हे करायचं आहे. त्याचबरोबर शिवदारिद्र्य दहन स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. शिवस्तुती तुम्हाला आवर्जून ऐकायची आहे. तर ह्या काही सेवा आहेत तुम्हाला ज्या श्रावणातल्या सोमवारी किंवा दररोज जरी तुम्ही केल्या तरीही चालणार आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला लगेचच हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर सकाळीच आपल्याला ज्या झाडाचं पान आपल्या घरी घेऊन यायचं आहे ते म्हणजे रुईचं. तंत्रक्रियांमध्ये विविध झाडं आणि रोपट्यांचा उपयोग केला जातो. असंच एक झाड आहे रुईचं. हे झाड महादेवांना अत्यंत प्रिय आहे. महादेवांच्या पूजेमध्ये या झाडाची पानं आणि फुलंही अर्पण केली जातात. शास्त्रानुसार महादेव प्रत्येक वाईट गोष्टीचे नष्ट करणारे तसेच तंत्रसाधनाचे जनक आहेत. या कारणामुळे तंत्रशास्त्रात या झाडाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. ज्या घराच्या समोर रुईचं झाड असतं तेथे कायम सुख समृद्धी राहते, तसेच सर्व नकारात्मक ऊर्जेचा नष्ट होतो. रुईच्या झाडामध्ये सुद्धा दोन प्रकार असतात. एक पांढऱ्या रुईचं झाड असतं आणि एक जांभळं निळसर असं फुलांचं जे झाड असतं. तर आपल्याला पांढऱ्या रुईचं जे झाड असतं त्याचंच एक पान जे आहे ते आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आपल्याला ते पान घरी आणल्यानंतर स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचा पेन घ्यायचा, लालच रंगाचा पेन आपल्याला लागणार आहे आणि त्या पेनने आपल्याला त्या पानावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची आहे. जसं की आपल्याला आपल्या आयुष्यातनं दारिद्र्य दूर करायचं असेल तर दारिद्र्य दूर करणं लिहायचं आहे, किंवा तुम्हाला कोणता आजार असेल तर त्याबद्दल लिहायचं आहे, किंवा तुमच्या घरामध्ये भांडणं, कटकटी, कलह होत असतील किंवा तुमच्या मनातली जी पण इच्छा असेल ती अगदी थोडक्यात आपल्याला त्या पानावर लिहायची आहे.
त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये आपल्याला 3 ते 4 वड्या भीमसेनी कापुराच्या ठेवायच्या. त्यावर हे पान ठेवायचं आणि त्या पानावर पुन्हा आपल्याला थोडासा कापूर हा चुरून टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे, कारण घरामध्ये आपल्याला हे पान जाळायचं नाही, आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे. आणि त्यानंतर जे आहे आपल्याला हे पान जे आहे ते म्हणजे ज्या त्या पानावर जो कापूर ठेवलेला तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर सुद्धा आपल्या मनामध्ये सकारात्मक भाव असला पाहिजे की हा पान जे जळतंय त्याबरोबर माझ्या आयुष्यामध्ये असणारे जे दोष आहेत, दारिद्र्य, संकट आहेत ती सुद्धा जळून गेलेली आहेत. आता कापूर शांत झाल्यानंतर ह्या पानामधला काही भाग जळालेला असेल, काही नाही जळालेला असेल तर काय करायचं, आपल्या घरापासून लांब नेऊन आपल्याला तो पान जे आहे ते फेकून द्यायचे. त्या पानाची राख आणि ते पान आपल्याला टाकून द्यायचे. टाकताना फक्त काळजी एवढी घ्यायची आहे की त्याच्यावर कोणाचा पाय हा पडला नाही पाहिजे, कारण आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता आहे, दोष आहेत, अडचणी आहेत किंवा आपल्यामध्ये असणारे जे दोष आहेत, अडचणी आहेत ते आपण आपल्या घरातनं काढून टाकलेले आहे आणि त्याचा दुसऱ्याला त्रास झाला नाही पाहिजे ह्याची तुम्हाला आवर्जून काळजीही घ्यायची आहे. प्रयत्न करून तुम्हाला हा उपाय जो आहे तो दुपारी 12 वाजेपर्यंतच करायचा आहे. 12 वाजेनंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा साक्षात महादेव पूर्ण करतात, कारण रुईच्या पानामध्ये साक्षात महादेव वास करतात. महादेवांना रुईचं पान अतिशय प्रिय. त्याचबरोबर रुईच्या झाडामध्ये 33 कोटी देवी देवतांचा निवास असतो आणि मुळांमध्ये साक्षात गणपती बाप्पा विराजमान आहेत. आणि अशा पवित्र झाडाची जर आपण काही उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्याला शुभफळ हे प्राप्त होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.